नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 15 September 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण आवक कमी. सोमवारच्या मानाने आजची काहीच आवक नाही मित्रांनो. आवक आज एकदम कमी झालेली. 2 ते 2.5 लाईनी ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आणि उर्वरित फक्त 2 शेड पॅक इकडं, बस एवढीच आवक आहे मित्रांनो. बाजारभावाची काय परिस्थिती आहे त्या पुढील तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार मित्रांनो. बाजारभाव परिस्थिती कशी राहणार आहे, कारण दिवसेंदिवस आवक बऱ्यापैकी घटत चालली आणि भरपूर प्रमाणात माल पण खराब होत चालली आहे मित्रांनो शेतकऱ्यांचे. त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर बाजारभाव परिस्थिती आता तरी सुधारायला पाहिजे असं वाटतं मित्रांनो. पण बघूया आजची काय बाजारभाव परिस्थिती राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आधी ट्रॅक्टरमधील नंतर पिकअपमधील दोन्ही पण व्हिडिओ राहत बघायला मिळतील, जेणेकरून सरासरीचा एक अंदाज येईल ट्रॅक्टर आणि पिकअपमधला. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला लोएस्ट वाईज सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आधी ट्रॅक्टरचा नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला आपण. पिकअपमधील सरासरी कांदा बाजारभाव, पिकअपची भरपूर आवक कमी होती आणि ट्रॅक्टरची पण भरपूर आवक कमी आहे मित्रांनो. तर बाजारभावात काय बदल आहे ते तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळणार आहे. शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. निलाव चालू झाले, बघू आपण सविस्तर नागांपासून जाणून घेऊ. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, 925 रुपये, 925 रुपये. पिंपळगाव बसवंत 1041 रुपये. तोंडगाव का 700, ठीक आहे, 690 रुपये गोल्टी मित्रांनो.
690.
ॲव्हरेज क्वालिटीची गोल्टी आहे, 690 रुपये. कुठले काय गेली माऊली गोल्टी?
चिंचखेड.
770, ठीक आहे, 770 रुपये गोल्टी. 1025 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1025. मोडीचे कांदे, सुपर कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो, लाल कांद्यासारखा कलर आहे. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
1596.
1596, 1600ला 4 रुपये कमी. कुठले कांदे?
कोसवण.
कोसवनचे कांदे, 1596 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, लाल कांद्यापेक्षा लाल कांदा आहे. कस काय एवढा ठेवला, कस काय लाल?
ते काय हो, चाळीमध्ये.
चाळीमध्ये होता का? ठीक, सगळा असंच कांदा आहे का?
हो, असंच आहे.
बियाणं कोणतं वापरले? येलोराच आहे. ठीक दादा,
952.
952, ठीक आहे, 950 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 950 रुपये. बापखेडा. मित्रांनो, आपण गावठी माल आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, साईज कलर गुलाबी कलर मध्ये, साईज चांगली, 40-45 प्लस. कुठे शेतकरी?
1400.
1400 रुपये. कुठला कांदा?
बापखडा.
बापखेडाचा कांदा आहे, 1400 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो, 1400 रुपये. सुपर कलर, सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज एक नंबर आहे, टॉप क्वालिटीचा कांदा आहे. साईज बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये डार्क कलर, क्वालिटी बघू शकता कांदा, काठरे दिगर. दादा किती गेले?
18 दिखाओ पावती. 1800 रुपये आजची पावती मित्रांनो, 15 तारखेची. 1800 रुपये, सुपर क्वालिटी. कुठले दादा कांदे कुठली? हा,
18 60.
काठरे दिगर. बियाणं कोणतं वापरेल याला? येलोराच आहे. ठीक आहे, सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटी, 1800 रुपये.
1451.
1451 रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो आपण, 1451 रुपये आजची पावती. कांदाचा कलर क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. 1451 रुपये, 14.5 रुपये. बापखेडा. माऊली किती गेले हो?
1490.
1490, 1500ला 10 रुपये कमी. ठीक आहे, 1490 रुपये. कांदा क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण, डबल पत्तीमध्ये, साईज एक साईज आहे. गाव कोणतं? बापखेडा. ठीक आहे, 1490. किती गेले दादा?
1326.
1326. ठीक आहे, 13.25 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1326 रुपये, दोन गाव आहे. दादा काय भाव गेले रो?
1525.
1525, 15.25. कुठले दादा कांदे? काठरे तिकडचे कांदे, 15.25 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो. कांद्याला क्वालिटी चांगली आहे, साईज चांगली आहे. ठीक आहे. काय गेली क्वालिटी? ठीक आहे, 675 रुपये, 675. कुठले दादा? बर, किती गेला?
1452.
1452 रुपये, 14.5. कुठले दादा कांदे?
काठरे.
काठरे तिकडचेच मित्रांनो, सगळा तिकडचाच माल आहे. सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटीचे कांदे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1099, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1100 रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1099 रुपये. नरवळ कुठं आलं?
हा, नरळ आपलं ओतूर पशी.
कळवण.
हा, कळवण.
बर, मग तुम्ही आल्यात. किती गेले? 1560 रुपये. कुठला कांदा? नांदूरचा. नांदूरचा सारवळ्याचा आहे. ठीक आहे, 1560 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. दाखवा पावती दाखवा. 1560 रुपये. बियाणं कोणतं दादा?
पंचगंगा रॉयल पिंक.
बर, पंचगंगा रॉयल पिंक. किती गेले माऊली?
1435.
1435. कुठला आहे कांदा? शिंगाशीचा कांदा आहे मित्रांनो, 1435 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे, 1435 रुपये, 1435. बियाणं कोणतं दादा?
येलोरा.
येलोरा गुलाबी. बर, किती गेले दादा? 12 किती? 1240 रुपये, 1240 रुपये, 1240 रुपीज. कांदा क्वालिटी बघू शकता, निमपाडाचा कांदा आहे, ॲव्हरेज मीडियम आहे. ठीक आहे, 1512 रुपये. कांदा क्वालिटी पावती मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1512 रुपये. कुठले दादा कांदे?
काठऱ्याचे.
ठीक आहे, काठरे तिकडचे कांदे, 1512 रुपये. बियाणं कोणतं आहे आपलं?
परसाद.
किती टक्के माल शिल्लक आहे अजून?
50%.
हा, ठीक.
1604.
1604 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, गावठी मालाला चांगला आहे, डिमांड चांगलं आहे, क्वालिटी चांगली कांद्याची. 1600 किती? 4 रुपये. 1604 रुपये. कुठले दादा कांदे कुठले? बरं, काठरे दिगरचेच आहे. 1604 रुपये. बियाणं कोणते दादा? बरं, किती गेले करंजाळी?
1000
1040. बरं, 1040 रुपये.
पावती.
ठीक आहे. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 1040 रुपये. काय परिस्थिती कांदा परिस्थिती?
कांदा पडायला लागलं. परिस्थिती ओके आहे ना, काहीच मार्केट नाही भाऊ, काय चावळायचं आता नाही परवडत आम्हाला.
ओके, परवडत घ्यायला एवढा लांब?
काय आम्हाला 65 70.
किती किलोमीटर येता तुम्ही तिकडून? 65 किलोमीटर. बरं, 70 किलोमीटर येता, इकडे येऊन 1900 रुपये जात.
हा मग मागच्या हप्त्यात आम्ही किती 1300 रुपये गेला.
याच्या आधी विकले होते काही? काय भाव गेले होते? हा हा ना, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
1400 रुपये. कुठला आहे कांदा? तळवाडे दिगरचा कांदा आहे मित्रांनो, 1400 रुपये. साईज चांगली आहे, 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. साईज बघू शकता कांदा. ठीक.
1300.
12 किती?
14.
बरं, 1214 रुपये. कुठला कांदा आहे? तिरळ. ठीक आहे, 1214 रुपये. भाऊ किती गेलो?
1014.
1014 रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, मोठा मीडियम थोडा. 1014. गाव?
चॅनल.
मित्रांनो, पिकअपचा शेड आहे, पहिलं शेड आहे. पहिल्या शेडमधली परिस्थिती बघू शकता. आज फक्त एक लाईन ही पिकअपची लागलेली आहे. आवक आहे मित्रांनो, आवक भरपूर प्रमाणात कमी आहे आज. 300, 350, 400 नागांच्या आसपास आवक असेल. बघू बाजारभाव परिस्थिती. निलाव आता चालू होणार आहे, इकडं निलाव चालू सुरुवात आहे, नाही ते दररोज या बाजूने निलाव राहतात, त्या बाजूने आज सुरुवात आहे. तर चालून घेऊ आजचे बाजारभाव. किती?
1100.
1100 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1100 रुपये, 1100. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45-50 प्लस साईज आहे, 1100 रुपये गेले. कुठले दादा कांदे?
नांदूर मधमेश्वर.
बर, 1000 पूर्ण. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1000 रुपये. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता, थोडा गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. 1000. किती गेला दादा?
1400.
1400. कुठला आहे कांदा?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे. क्वालिटी चांगली मित्रांनो, साईज बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. बियाणं कोणते माऊली?
हे रेड 4.
रेड 4. ठीक. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा?
900 रुपये.
900 रुपये. ठीक आहे, 899 रुपये. कुठले दादा? ओके, 801 रुपये, गोल्टा क्वालिटी. कुठले दादा? काय भाव गेले दादा?
1261.
1261. कुठलं मागे तुम्ही ना? बरं, 1261 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईजमध्ये 1261 रुपये. 800, 1256 रुपये. कुठले दादा कांदे? कुठे? मखमलाबाद. ठीक आहे, 1256 रुपये. साईज चांगली मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 1256 रुपये. ठीक आहे. कसं काय कांदा परिस्थिती काका चाळीमध्ये? कसं काय अजून?
बरं आहे.
अजून बरं आहे. किती टक्के खराब निघायला लागला?
25% खराब आहे.
खराब झाला. ठीक आहे, चालेल. किती गेला दादा? 1000 रुपये. कुठला कांदा? दीक्षितचा कांदा आहे मित्रांनो, 1000 रुपये पूर्ण. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. 1051 रुपये. कुठले कांदे? आडगाव नाशिक. ठीक आहे, 1051. दादा किती गेला?
1011.
1011. कुठला कांदा?
नानाशी.
नानाशीचा कांदा आहे, गावठी कांदा आहे मित्रांनो, 1011 रुपये. मीडियम साईज मध्येच आहे, गारवा कलर. मित्रांनो, पिकअपचे निलाव चालू झाले. पिकअपमधील बाजारभाव आपण जाणून घेऊ, काय परिस्थिती आहे. आवक कमी आहे आज, बाजारभावाची काय परिस्थिती जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता या कांद्याची. काय भाव गेला माऊली हा?
1032.
1032 रुपये. कुठला कांदा आहे?
वडनेर भैरव.
वडनेरचा कांदा आहे, 1032 रुपये. ॲव्हरेज मीडियम क्वालिटी. ठीक.
वडनेर भैरव.
दादा किती गेला वा? 926 रुपये, 925 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 925 रुपये. कुठले दादा? हा, काय भाव गेली दादा गोल्टी? 676. ठीक आहे, 675 रुपये गोल्टी मित्रांनो, 675 रुपये. कुठले माऊली? कळवण. बर, 872 रुपये. फुल पावडर आहे मित्रांनो कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 872 रुपये. 1660 रुपये. कुठला आहे दादा कांदा? दोन गाववाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1660 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली अजून? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, 1660 रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, गुलाबी पत्ती.
970.
970 रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर
नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी आहे, 970 रुपये नांदूर.
851 रुपये.
851 रुपये, 850. कुठले दादा?
खेड्याचे.
बर, किती गेले माऊली? 1000 पूर्ण राऊंड फिगर झाला का? ठीक आहे, 1000 रुपये. कुठला कांदा? बर, नांदुर्डी. काका
हे 151.
151. बर, 1051 रुपये. कुठला आहे कांदा?
रामनगर बेरवाडी.
बरं, बेरवाडीचे कांदे, 1051 रुपये. किती गेला दादा? क्वालिटी चांगली मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, कलर डबल पत्तीमध्ये, डार्क कलर. किती गेला बाबा?
1200.
1200. कुठले कांदे?
रामनगर.
रामनगरचे. ठीक. किती गेला दादा? काय भाव गेले?
1075.
1075 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे, 1075. कुठले कांदे?
हो, आपले घ्या.
ठीक आहे. आपले किती गेले?
1078.
1078 रुपये. कुठले काका कांदे? कुठले? दारणा सांगवीचे कांदे, 1078 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कस काय काका परिस्थिती काय कांद्याची?
काय वाईट परिस्थिती.
किती टक्के कांदा शिल्लक राहिला अजून?
काय दोन्ही गाड्या राहिल्या फक्त.
हा ना, खराब किती झाला त्याच्यामध्ये?
खराब तो होतच चालला आता, 5 महिने झाले ना 60.
हा ना, खराब जास्त प्रमाणात होत आहे. बरं ठीक. 925 रुपये. कुठले कांदे? बरं, 925 रुपये. हा पण 900 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
1180 रुपये. कुठले कांदे? गिरणाऱ्याचे कांदे मित्रांनो, 1180 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, 1180 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. गिरणारा कोणता दादा? बर, गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. किती गेला हो माऊली?
190, 990.
1000 990 रुपये. 1000ला 10 रुपये कमी राहील. कुठले कांदे आपले?
उपीलपाडा.
बरं, गावठी कांदा आहे मित्रांनो, 990 रुपये. 1000 पण पूर्ण नाही. ठीक. किती टक्के शिल्लक राहिला कांदा? कांदा किती अजून?
आहे ना 5-6 ट्रॅक्टर.
बर, 1356 रुपये. कुठला कांदा आहे? नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे मित्रांनो, 1356 रुपये. कांदा क्वालिटी डबल पत्तीमध्ये, साईज मीडियम साईजमध्ये. बरं, बियाणं कोणते माऊली? बरं, काय भाव गेला काका? किती गेला? नाही का? बर, 875 रुपये. कुठले कांदे? लय वाईट आहे, अवघड परिस्थिती. किती टक्के माल शिल्लक आहे अजून? खराब किती टक्के होऊ राहिलं? हा ना, काय वाटतं मार्केटचं? याच्यात परवडत नाही. गाडीचं भाडं तुमचं 1000 रुपये असेल. हा ना, ठीक आहे, चालेल. हा ना, अवघड परिस्थिती. कुठले दादा? हा माऊली, काय गेला गोल्टा? 911 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी, गुलाबी कलर मध्ये, साईज चांगली आहे गोल्टा. कुठले? बर
1500 काहीतरी जाऊ.
बर, गोळा माल आहे मित्रांनो, 1515. किती आहे? 15.5. कुठले कांदे?
तांदळ.
बरं, कांदळाचे कांदे 1550 रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा. याच्या आधी काय भाव जायचं काका? विकले का काही आधी?
हा मग.
काय भाव गेले होते?
17-18.
हा ना, 200-300 रुपयाचा फरक आहे भाऊ. ठीक आहे. गोळा माल आहे मित्रांनो, 1551 रुपये.
आपला आहे ना.
किती गेला?
1225.
बरं, कुठला कांदा आहे?
चांदूर.
चांदोरीचा कांदा आहे मित्रांनो, 1225 रुपये. कांदा क्वालिटी डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, साईज बघू शकता कांद्याची, 12.25. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपण बघितले. मित्रांनो, गावठी माल जे आहे सुपर क्वालिटीचे ते माल चालू आहे 12-13च्या वरती चालू आहे. 1500 ते 1800 रुपयेपर्यंत आपल्याला हायस्ट बघायला मिळाला. 1800 रुपये सुपर क्वालिटीचा माल आहे तो 1800 रुपये आपल्याला बघायला मिळाला. सरासरी कांदा बाजार चालू आहे मित्रांनो, 1000 ते 11-12 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. तुमच्याकडे कांदा परिस्थिती कशी आहे, बाजारभावाची परिस्थिती काय आहे, ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.